तर मित्रांनो नमस्कार, कसं काय चाललंय, काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो बघा, आज सगळीकडे ऊन पडलं या आणि ऊन पडल्यामुळं आपलं आज इकडलं फिटिंगचं पण काम झालेलं आहे पूर्ण. आणि काल पूजा ही झाली, तुम्हाला तर माहिती आहे ना. आज आपल्याला जायचं आपल्या गावाकडं. तर चला तर आता जाऊया गावाकडे, जायचं आपल्याला. आणि गावाकडे गेल्यामुळं जावं लागतंय आता अर्जंट गावाकडं. तर चला तर एक काम करू आता आपण. प्रियंका इकडं बघा, हे आपलं डोमून शेंगदाणा. काय करतो, काय करते बाय माझी, काय करते बाय? तर ही बघा, ही इकडं. ए दादा काय करतो तो?
काय नाही.
अंघोळ केली नाही काय? केली. मग डोळ्याची चपलं निघ नाही ते. हो, हे कसं उघडं या. काय करती काय का? हां काय तुझ्या आईचं मुंड, तुझ्या कपडे घाल. हा काय करते? मला खायची कुला. वा शबाश बैला पोरगी हो, वा शबाश शबाश. अयो लय हाणाय पाहिजे ना तुला. जा कपडे घाल. मग मी उरक की म्हणा, जायचंय आपल्या गावाला. अ झालं का नाही? अ मॅडम झालं का? झालं का नाही? झालं का? तोंड फुगाय काय होतं या?
चाललंय म्हणा, चाललंय म्हणा. स्वयंपाक
मुस्कार फोडीन तोंड फुगल्यावर आता. आता आठ दिवस झाले की इकडेच आहे, तरी बी तोंडच फुगतंय वय. मग झाला स्वयंपाक?
चाललाय स्वयंपाक, स्वयंपाक चाललाय.
हम्म बर बर बर. मामा काय हिला सांगा की राव जरा, बाय कशी तोंड फुगलं या.
कशासाठी आता काय कमी पडलं तुला? हा.
काय बा कमी जास्त काय पडलंय आता तिला? का तिकडे जायचंय म्हणून तोंड फुगलंय काय माहिती कशामुळं?
येड्यावानी का करते?
काय पिरे तर रुसून बसली आता कशामुळे काय माहिती, बोला नाही नेटकन काय करा नाही. तर तिला बघावं लागेल आता रुसवा कसा करावा लागेल. अय रोहन लका बहीण का रुसली तुझी? होय. तर हे बघा रुसलं या, रुसली इकडे बघू कशासाठी रुसली नेमकी. तर मित्रांनो आता आमचं झालं झालं या. आणि इकडं आता सामान शिल्लक राहिलं ते पण सामान घेतलंय बघा. आणि सामान शिल्लक घेतलंय, मेवना आला या. काय आणलाय पिशवीत?
मोबाईल
खरंच का खोटंच आहे? मला आणि तसलं हे करायचं नाही बरं का, आधी सांगतो फसवते बिसवते नाही नाही.
आणलाय, मोबाईल आणलाय,
कसला आणलाय?
आणलाय.
तासात तर नाही कसं आला श्रीवाल्यावर?
अहो दाजी, मागेला होता तिकडून.
होय, म्हणजे दाजीला काय कळून द्यायचं नव्हतं का?
हा हा
बर. तर मित्रांनो याला बघा, आयो काय होत आहे, बहीण खुश होती का नाही?
हो का?
बघ बहिणी हातात ते माझ्या हातात नका देऊ.
धर
बघा सई कशी रडते बघा.
धर मोबाईल.
इकडे बघा मॅडम, मॅडम रुसल्या होत्या भावावर. बा कशा हसायला लागल्या बा, बा कशी हसते आता, आता बा कशी हसते.
हा.
कशी खुश झाली
खायला देते कुरकुरा.
हा धर खोल खोल की आता बघ.
बघ. बहिणीच्या अंगात किती रगेल म्हणा, बघितलं का? एवढं तर प्रेमाने आणलाय तरी आता घेते का, बघितलं का?
बघ की खोल की.
तू खोल.
ए, तिला नाही, तू खोल खोल तू. हा धर.
फोन देते, फोन फोन.
हा
ओय हो, कसला नाही ओप्पो ओप्पो चांगला हो, कसला आहे र, चांगला दिसतोय लका लका ल लका लका.
हा उघड.
बाय.
अयो इकडं बघा मित्रांनो, मला हे मोबाईल पाहिजे, मला माहित नाही आता बहिणीला मोबाईल माझा देणार मी नाही ना.
तुम्हाला नाही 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 तसलं असतं कुठं.
ओप्पोचा मोबाईल आणलाय गड्यानी, पाय शपथ
हा
कसला मोबाईल आहे का?
ओप्पो एफ एकोणतीस
हा
फाय जी मोबाईल आहे. वॉटर फाय जी वॉटरप्रूफ आहे.
कसला का? हा केवढाच आहे?
तीस हजाराचा मोबाईल आहे.
ए काय तरी जास्त आहे, तीस हजाराचा मोबाईल लगा, तीस हजाराचा मोबाईल आहे.
हा
मित्रांनो कमेंट करून सांगा खरंच मोबाईल किती नसतो, मोबाईल नसतो आणणार मी. पण आता मोबाईल दिला आहे, पण महिन्याच्या महिन्याला तुझी तू हप्ता भरायचा आणि तुझी तू बॅलन्स टाकायचा, मी रुपयाचं काय टाकणार ना, आधी सांगतोय.
हा चालतंय.
हा हो हा
हा चालतंय ना. तुम्हाला कवा म्हणलंय का कोणी
काय
द्या म्हणून काही बॅलन्स सेलन्स टाकतो ना आम्ही.
असं आहे ना? हा मग तीच म्हणतोय की मग तो तो तुमच्या तुम्हाला टाकावं लागेल.
ती खायचे
फक्त आहे ना पुढच्या महिन्यात तुम्ही बॅलन्स टाका.
काय आईला म्हणजे असं आहे कार्ड बिर्ड ह्या मोबाईलला कोण द्यायचं?
तुम्ही
हाय मी असतो ह्या मोबाईलला कार्ड बिर्ड सगळं तुमचं मी द्यायचं बघा, तसलं सांगायचं नाही.
बर तुम्ही द्या की आता
हा
बॅग संपली.
कवर हे बसून
तर मित्रांनो ही मोबाईल किती नक्की कमेंट करून सांगा. बघितला तसं तोंड तोंड लपून कसं हसा येतं बघितला बघितला तो का कसं हसा लागला बघितला माकाल बघितला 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 पहिलं खूप झाला पहिलं ते मोबाईलच पाहिजे होता शंभर टक्के, मग तिला मोबाईलच पाहिजे होता शंभर टक्के, त्यामुळे ती नक्कर चालली होती बाबा पण बरोबर का नाही तो आत्या रगेल मला करते का नाही? हा मोबाईल मोबाईल पाहिजे म्हणून होती खरंच आहे नव्हतं तुला मोबाईल उगाच आणला ना रोहन खरंच मोबाईल उगाच आणला तो.
बरं का
मॅडम मॅडम तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
दाजीला देऊ नको.
अ मॅडम म्हणणं काय आहे सांगा, काय तुमचं म्हणणं काय आहे सांगा की. म्हणजे मोबाईल भावाने दिलाय, काय भावाबद्दल काय प्रेम प्रेम काय व्यक्त होतात का नाही, काय भावाला बोलणं बिलणं आहे का नाही? सकाळपासून भांडणं लावले त्या सगळं.
हो मी भांडण केली.
किती का नाही तिकडं?
त्याची पुडी सापडली नाही.
हा, तर सकाळपासून जरा म्हणली मला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे.
काय होती ना तिथं.
होय, मी का म्हणले तुला मोबाईल?
म्हणजे आयला म्हणजे हेतनं चालू आहे का?
सगळ्याच पुढे पुढे
हा, म्हणजे मला कोण म्हणताय मग दाजी प्रियंका मोबाईल मागते, काय करू काय करू? तू म्हणला का नाही रे?
नाही हो दाजी,
मग
ती त्याच्या मनाने दिलाय त्याने,
तुम्ही म्हणलं मी
आयला
तुझ्या मनाने
माझ्या मनाने दिलाय, मी तुम्हाला नाही म्हणलंय.
तुझ्या मनाने दिलाय का?
हा
मग तुझ्या मनाने जरा बॅलन्स टाकायचा त्यात, मला सांगा नाही, मी कार्ड सेट घेणार नाही.
बर बर, चालतंय
म्हणजे बळच हो, काय बी उठवताय बा भावाला.
काय मी त्याला बॅलन्स टाकणार नाही, काय नाही काय नाही, तुमचं तुम्ही बघायचं.
चालतंय ना.
हो हा
हा आम्हाला काही अडचण आम्हाला काही अडचण नाही, टाकून
हा बर चालतंय. बघितला तोंड कसं लगे फुकटं बघितला तिकडं जास्त काय बोललं की. हा, तर मित्रांनो मोबाईल आणलाय बा भावानं बहिणीला मोबाईल दिला या. तर महत्वाचा ही विषय आहे की त्यात बॅलन्स टाकायचा कोणी, मी टाकायचा का ह्यानं टाकायचा, तुम्ही कमेंट करून सांगायचं.
दाजीने
आता सांगतो या कोणी टाकाय पाहिजे, कारण मोबाईल घरात चार मोबाईल आहेत घरात टोटल, तरी पण भावाने बहिणीनं मोबाईल नका म्हणलं तरी आणून दिलाय.
बॅलन्स आता तुम्ही टाकायचा.
चार चार मोबाईल टाकायचं म्हणलं माझी जागीरदारी नाही इकडे, बरोबर आहे का नाही? काय बरोबर नाही माझं? बघ हिला सगळं कळतंय आणि तुम्हाला काय नाही होत. तर काय कर,
चार मोबाईल कुठे आहेत सांगा मला आता.
माझा एक, बहिणीचा एक, नानाचा एक आणि आईचा एक, चार झालं. आणि आता हे पाचवा मोबाईल.
काय माणूस अं, बहीण तपली तपली टाकते ते आणि म- काम करून आणि त्यांचं नाव नाव आणि आपलं गाव करायचं का?
मग मग पण घरात अरे त्याचा विषय
हा
कसं आहे?
नाही काय पोरे, अगं तसा विषय नाही, ती विषय ती विषय नाही.
असं आहे दाजी, असं असतं का?
फोन करायला बोलायसाठी ही म्हणतोय ना, फोन करायला बोलायला मोबाईल घरात किती आहेत, काय गरज होता तुमचा
नाही, तुम्ही बॅलन्सचा चालला होता विषय, विषय फोनचा नव्हता, बॅलन्सचा चालू होता.
काय? अरे बॅलन्स नाही महत्वाचं ते
हा बरोबर नाही.
विषय बदलला दाजी, तुम्ही दाजी विषय बदलला,
नाही नाही नाही, तुम्ही बहीण भाऊ ऐकणार आहे मला बोला आता, दोघं दोघं आहे तुम्ही बघितलं का? म्हणजे ह्यांनी कसं काय जुगाड केलं या?
तुम्ही विषय बदलला,
नाही नाही नाही, विषय बदलाचा नाही, खर्चाचा विषय चाललाय महत्वाचा.
विषय तुम्ही बदलला, बाकी काय नाही.
बरं असू द्या, तेवढा आता बॅलन्स दिलं टाकून द्या तिला, कार्ड दिलं तर टाकून द्या का हो.
चालतंय.
हम्म इकडे बघा हे रडतंय या बाजान. ए चला जायचं जायचं चला, का रडताय मामा? आव लेकीला मोबाईल दिलाय लेखान तुमच्या, तुम्ही सांगितलं होतं काय नाही?
हा मग काय तर नको होय,
काय काय रस आपण सांगा बरं.
पाहिजे ना का असं कुठं थोडंच आहे.
हा हे हे चुकीचं आहे पण
आ- लेकरांची हौस आपण नाही करायची मग कोणी?
नाही नाही, हे चुकीचं आहे हो.
आ- असू द्या, आई बापाचे वेगळेच प- प्रेम हे असतंय.
हा
हो मग सगळ्यात महत्वाचं आहे, मग प्रेमापोटी सगळंच करावं लागतंय हो.
होय हा आपण मोबाईल घरात होतं का नव्हतं?
असं नका, पण ती म्हणली पाहिजे मला, द्यायचा.
हम्म
आपण आपल्या पद्धतीने करायचं.
मग दहा बारा हजाराचा आणत असतो, ते म्हणतो तीस हजाराचा आणला वॉटरप्रूफ.
खा असू द्या की मग, असू द्या, लेकरांची हौस आपण नाही करायची मग कोण करणार आहे?
हा
हां, मग केलंच पाहिजे आपण हो, आपल्या लेकरांसाठी आपण केलंच पाहिजे.
हम्म बर मामी तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही म्हणणं माझं.
पण काय करत होती का मोबाईल द्यायचा सांगा बरं.
जाऊ दे आता, तिच्या भावाची आणि बापाची ही होती, घ्यायचाच त्यांना,
हम्म हम्म
त्याच्यामुळे मग घेतला.
बर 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 पण आता पोरगी हसायला लागली घ्यावं.
हसायला लागली का?
हा
बरं.
हो, इकडे बघा कशी हसती नुसती. हे रडतंय हो, हे हसतंय. बहिणीला कसं हसतंय ही.
कोण रडतोय?
पाणी म्हणजे काय
काय होतं बाळा?
आधी तिला दूध.
फायनली मित्रांनो आपण सगळं व्यवस्थित पार पडलं आणि सगळा कार्यक्रम व्यवस्थित झाला आणि काम पण व्यवस्थित सगळं पार पडलंय.
एवढी टिकली लावू नका.
आणि आज आम्ही निघालो आहेत आपल्या गावाकडे जीवरला. की नाही साय हमान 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 तुझ्या आईच्या माकाड तुझ्या. तर इकडं आहे, कुठे गेली प्रियंका? अय प्रियंका चला की. इकडं आहे प्रियंका, मामा इकडं आहेत, इकडं आहे आपली स्वरा. स्वरा इकडे बघ ना. आलो लो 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 ती तिकडे बघतोय काय? आहा
लाळ लाळ.
ती बूट घाला सईला.
अयो लागती लागती बायची माझ्या. चला जरा आता.
होय.
आहा आहा हसलं हसलं रे. तर आता मित्रांनो आम्ही निघालो आहे गावाकडे आणि आता चाललोय बघा. तर चला चल बिना करा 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 चला चला. तर आता घरी गेल्यावरती आपल्याला लय बोलणं बसणार आहे घरच्यांचं. तर तुम्हाला दाखवतो कसं काय बोलणं बसतंय बघा. तर चला निघूया गावाकडे.
काय अडचण नाही, काहीच अडचण नाही.
हाय नमस्कार. तर चला आता सकाळ सकाळ आम्ही चाललो आमच्या गावाला जीवला. चला
मागव गाडी.
ते केस तर बघ की कशी उभं राहिले. तू तेल तरी लावलंय का?
रोहन जाऊ का रे?
हा हा, दमाने जावा.
बर बर, इकडं मम्मी पप्पा आहेत. पप्पा जाऊ का?
जाऊ का नाही म्हणायचं?
येऊ का म्हणायचं?
बया जाऊ का रे? ए बेड्या.
मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे कर्जतमध्ये आणि कर्जतमध्ये आपण करतो आहे नाश्ता. तर काय आहे नक्की ते बघा, इकडं चटणी आहे आणि उडीद वडा खातोय. इकडं आहेत मॅडम, मॅडम पण खातात तिथे कसा. इकडं आहे आपला बाळ.
तर मस्तपैकी नाश्ता करा या. चला नाश्ता करून पुढे जाऊया. चला. तर मित्रांनो आता आम्ही नाश्ता वगैरे केला कर्जतमध्ये आणि आता इथून पुढे निघालोय बघा. तर इकडे आहेत मॅडम मागं बसल्यात, या येऊन बसली या. इकडं पुढे बसलेली आपल्या साड्या साड्या हाय कर पिलू हाय कर की. तर आता मस्तपैकी चाललोय बघा गावाकडे. तर चला बघूया गावात त्या काय हवा पावसाने केली आहे. फायनली मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे आपल्या घरी. तर इकडे आहे बाहेड्या, बाहेड्या हाय कर, हाय असं कर, हाय कर बरं. तर इकडं आहे तिथी आणि इकडं आहे आपलं पिल्लू. पिल्लू कशी बनली पिल्लू बघा आपलं. जरा मस्तपैकी आहे पिल्लू पण. आणि इकडं बाहेर तुझं कसं काय चाललंय? चॉकलेट खाल्ली? होय, बर बर बर. आणि इकडं आहे आपली सायड्या. आणि बघा नवीन नवीन कपडे घातले तिथे सायड्याने मामाने घेतले तिच्या. तर मस्तपैकी आलेलो आहे आता आपल्या आपल्या घरला. आणि इकडं आहे आता मॅडम. तर चला तर असू द्या. तर आता मस्तपैकी करूया काम धंदा मस्तपैकी मस्तपैकी. आणि जाऊया आपण आता रानामध्ये एक बिहू काढायला. आपल्या रानाला आहे बिहू काढण्यासाठी. तर बिहू काढते आहे रानात. तर चला तर आईच्या शिव्या खायच्या आता. अजून आता एक एकदा आलो शिव्या खाऊन. आता नाना आल्यावर मार बी खावा लागेल एका टायमाला आणि सगळंच करावं लागेल. तर चला बघूया रानात काय चाललंय.